लहान मुलांना मेथी फारशी आवडत नाही, तर आता सध्या बाजारामध्ये सगळीकडे ताजी मेथी दिसत आहे. तर अशा ताज्या हिरव्यागार मेथीपासून आज आपण वडे बनवलेले आहेत, जे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात, कारण ते चवीला खूप अप्रतिम होतात. शिवाय खमंग खुसखुशीत आणि अगदी कमी तेलकट असे हे वडे तयार होतात. तर अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग ही मेथीची वड्यांची रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं मी एक मोठा जुडा घेतलेला होता मेथीचा, तो चांगला निवडून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मेथी अशा प्रकारे बारीक अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीमध्ये जे मोठे दांडे असतात ते व्यवस्थित असे कट होतात आणि वडे व्यवस्थित थापता येतात. तर सर्व मेथी अशा प्रकारे हातामध्ये व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून ती कट करताना सोपी जाते. तर अशा प्रकारे सर्व मेथी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर सर्व मेथी मी कट करून एका परातीत काढून घेतलेली आहे. मोठी मेथीची क्वांटिटी जास्त असल्यामुळे परातीमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर इथे 10 ते 12 मोठ्या अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे या वड्यांमध्ये घालण्यासाठी. तर 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अगदी तिखट आहेत म्हणून मी 5च घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार मिरची तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर मी इथे 5 वापरलेले आहेत. तर त्या अशा प्रकारे मोडून घ्यायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी त्यांची भरड होईल. तर 1 इंच आलं बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप घातल्यामुळे मेथीच्या वड्यांमध्ये खूप छान चव येते. 2 चमचे अख्खे धने घातलेले आहेत. 1 चमचा जिरे घातलेले आहेत. आता याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी जाडसर इथे भरड करून घेतलेली आहे. तर ही भरड आहे ती या मेथीमध्ये आता मी घालणार आहे. तर सर्व भरड अशा प्रकारे मी इथं घातलेली आहे. तर एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. मी इथं एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. मेथीचं प्रमाणसुद्धा जास्त असल्यामुळे मी एक मोठा कांदा इथं वापरलेला आहे. तर त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कांद्याच्या वरचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे, जेणेकरून त्याच्या पाकळ्या आहेत ते व्यवस्थित सुटून येतात. तर अशा प्रकारे हाताने कांदा चोळून घ्यायचा आहे. तर इथं मी आता पांढरे तीळ घालणार आहे. मेथीमध्ये 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. हिंग घातलेला आहे पाव चमचा. थोडीशी हळद घालणार आहे. तिळाचं प्रमाण तुम्ही आणखीन वाढवलं तरी चालेल. मी तर 1 चमचा तीळ वापरलेले आहेत. अर्धा चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे.
चवीपुरतं बारीक मीठ घातलेलं, एक सपाट चमचा बारीक मीठ इथं वापरलेला आहे. तर कढीपत्त्याची पानं थोडीशी बारीक कट करून घेतलेली आहे. तर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून आणि मगाशी कट करून घेतलेला कांदा तो आता इथं वापरायचा आहे. ताटातलं सगळं साहित्य मी मेथीमध्ये घातलेलं आहे. तर एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तर त्याचे 4 भाग केलेले आहेत आणि आलं किसायची जी किसणी असते छोटी त्याने अशा प्रकारे बटाटा सगळा इथं मी किसून घातलेला आहे. तुम्ही हाताने कुस्करून सुद्धा घालू शकता. हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, तर त्याच्यातलं अर्ध पीठ आता इथं मी मेथीमध्ये घातलेलं आहे. तर थोडं थोडं पीठ घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही. पीठ मेथी खूप अशी कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून पीठ मळून घेऊ शकता. पीठ खूप सैलसर वाटत असेल तर आणखी पीठ घालायचं आहे. तर इथे मी पोहे भिजवून घेतलेले आहेत, तर ते घालायचे राहिलेले होते, तर अर्धी वाटी पोहे घेतलेले होते, तर ते मी आता घातलेले आहेत. खरं तर आपण सगळं पीठ मेथीमध्ये सगळे जिन्नस टाकले तेव्हाच हे खरं तर घालायला हवं होतं, पण माझ्या आठवणीत राहिलं नाही म्हणून मी आत्ता घातलेले आहेत. तर पोहे याच्यामध्ये सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण राहिलेलं अर्धी वाटी बेसनाचं पीठ आहे ते याच्यामध्ये घातलेलं आहे. हे व्यवस्थित आता मळून घ्यायचं आहे. पीठ खूप जर पातळ वाटत असेल तर बेसनाचं पीठ तुम्ही वाढवून घेऊ शकता किंवा पीठ खूप जर घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर खूप जास्त पातळ होतं. तर लगेच वडे थापायला घ्यायचे आहेत किंवा वडे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर पीठ तुम्हाला थोडंसं पातळ दिसत आहे, पण इतकं पातळ चालू शकतं कारण याचे वडे व्यवस्थित थापता येतात. मी हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि तो हातावरती असा गोलाकार थापून घ्यायचा आहे. छोटे छोटे वडे करायचे आहे जेणेकरून ते आतून सुद्धा व्यवस्थित तळले जातात. खूप जास्त मोठे वडे करायचे नाहीत. तर अशा प्रकारे पिठाचे मी वडे करून घेतलेले आहेत आणि ताटामध्ये ठेवलेले आहेत. ज्या ताटामध्ये मी वडे ठेवलेले आहेत त्या ताटाला मी आधी तीळ टाकून घेतलेले आहेत ताटामध्ये आणि त्याच्यानंतर मग हे वडे ठेवून घेतलेले. तर वरतून सुद्धा तीळ लावलं तरी वडे खूप छान दिसतात आणि चवही खूप छान येते. तर इकडे गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, तर त्याच्यात तेल घातलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झालं की आता आपण याच्यामध्ये वडे घालणार आहोत. मेथीच्या वड्यांना मी वरतून सुद्धा अशा प्रकारे तीळ लावून घेतलेला आहे, दोन्ही बाजूनी तीळ लावलेला आहे. तर आता पॅनमध्ये बसतील तितके वडे मी आता घालणार आहे. तर सर्व वडे अशा प्रकारे इथं घातल्यानंतर गॅसची आच मध्यम करायचे आणि मध्यम आचेवरती रंग बदलेपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. सर्व वडे तेलामध्ये घातल्यानंतर मी गॅसची आच मध्यम ठेवलेली होती. मध्यम आचेवरती 2 ते 2.5 मिनिटं एका बाजूने हे वडे तळून घेतलेले आहेत. वडे एका बाजूने चांगले तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. तर आता हे सगळे वडे आपण पलटवून घेऊया. सगळे वडे मी अशा प्रकारे पलटवून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने हे 2 ते 2.5 मिनिटं मध्यम आचेवरती खरपूस असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते आतून सुद्धा अगदी खमंग खुसखुशीत असे होतील, कच्चे राहणार नाहीत. मध्यम दोन्ही बाजूनी वडे तळून झालेले आहेत. वडे तळलेत की नाही हे कसं ओळखायचं, तर याचा फेस आहे तो आपण वडे टाकल्यानंतर तेलामध्ये खूप जास्त दिसतो. तर तुम्ही बघू शकता आता खूप कमी झालेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. तर मध्यम आचेवरती हे असे वडे तळून घ्यायचे. खूपच खमंग आणि खुसखुशीत असे हे वडे तयार होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील आणि लहान मुलांना खायला द्या, कारण ते मेथीची भाजी तितकी अशा आवडीने खात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर करून त्यांना खायला दिले तर त्यांना खूप आवडणार आहे. तर टोमॅटो केचपसोबत ही म्हणजे मेथीचे वडे आहेत ते खूप छान लागतात. तर वडे चांगले तळून झालेले आहेत, तर मी आता हे काढून घेतलेले आहेत. सगळे वडे तळून झाल्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतलेले होते. तर अशा प्रकारे मी ही डिश सर्व केलेली आहे. तर एका बाजूला वाटीमध्ये टोमॅटो केचप घेतलेले आहे आणि एका साईडला वडे ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही डिश आहे. तर रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मेथीच्या मी रेसिपी करून टाकलेल्या आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मेथीची भाजी करून बघू शकता किंवा रेसिपी ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.